Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. आज पंधरा ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिनानिमित्त मांस विक्रीवर बंदी घालण्याच्या महापालिकेच्या निर्णयावरून राजकारण तापले आहे. एम I am चे खासदार इम्तियाज जलील यांनी या निर्णयाला विरोध करताना स्वातंत्र्य दिन बिर्याणी खाण्यासाठी अनेकांना आमंत्रण दिले होते. यावरून शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी इम्तियाज जलील यांच्यावर टीका केली होती. इम्तियाज जलील हे टी आर पी साठी नाटक करत असल्याचे विधान संजय शिरसाट यांनी केले होते. आता या टीकेला प्रत्युत्तर देताना इम्तियाज जलील यांनी संजय शिरसाट यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत सध्या दोन दिवसाच्या ओडिशा दौऱ्यावर आहेत. गुरुवारी कटकमध्ये आयोजित धार्मिक सभेत बोलताना त्यांनी दिल्लीत भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर चिंता व्यक्त केली. कुत्र्यांना फक्त शेल्टर होममध्ये हलवून ही समस्या सुटणार नसून त्यांची संख्या नियंत्रणात आणणे हाच एकमेव उपाय आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. भागवत म्हणाले, मनुष्य आणि निसर्ग यांच्यात संतुलन राहिले पाहिजे. विकास व पर्यावरण या दोन्हींचे संतुलन सह अस्तित्व आवश्यक आहे. निसर्ग रक्षक हे विकासाच्या विरोधात नाही, तर त्यांचं पूरक आहे. जम्मू आणि काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात शुक्रवारी मैचल माता यात्रा मार्गावर ढगफुटी झाली होती. यात मृतांचा आकडा पासष्ट वर पोहोचला आहे. त्यात दोन सी I S F जणांचा समावेश होत तर सुमारे शंभर जखमी झाले आहेत. येथे दुसऱ्या दिवशीही N D R F तसेच राज्याच्या आपत्ती निवारण पथकांकडून बचाव कार्य सुरूच आहे. या घटनांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांना फोन करून परिस्थितीची माहिती घेतली. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले आहे. राज्यातील अनेक महापालिकांना स्वातंत्र्य दिन म्हणजे आज शहरात मांस विक्री बंद ठेवण्याचे आदेश काढले आहेत. या आदेशाला विरोधी पक्षांकडून विरोध होत असून विरोधी पक्षातील अनेक प्रचंड आक्रमक झाले आहेत. या आदेशाविरोधात काही ठिकाणी तर मांसाहारी जेवणाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. दरम्यान आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड कल्याणमधील एका हॉटेलमध्ये मांसाहारी जेवण करणार आहेत. त्यापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून त्यांनी सरकार आणि कल्याण महापालिकेवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
पक्षांचे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी मांस विक्री बंदीवरून सरकारला धारेवर धरलं आहे. अशा प्रकारच्या बंदीने महाराष्ट्राला नामर्द केलं जात आहे असा आरोप राऊतांनी केला होता. तर राऊतांच्या या टीकेनंतर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी राऊतांवर गंभीर आरोप केले होते. राऊतांनी संतांचा, वारकऱ्यांचा अपमान केला आहे, त्यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. या मागणीनंतर राऊतांनी बन यांचा चांगलाच समाचार घेतला होता. आता पुन्हा एकदा बन यांनी संजय राऊतांनी खुले आव्हान दिले आहे. मी माझी वैद्यकीय तपासणी करायला तयार आहे, तुम्हीही माझ्यासोबत या असे आव्हान बन यांनी राऊतांना दिले आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देशाचा स्वातंत्र्य दिन मुंबईसह देशभरात उत्साहाने साजरा होत असताना मुंबईतील वांद्रे येथील उत्तर भारतीय संघ भवन येथे आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे. वांद्रे येथील उत्तर भारतीय संघ भवन येथे यंदाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. देशाच्या एकतेसाठी आणि स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या शहीदांच्या कुटुंबियांचा सन्मान करून त्यांना प्रत्येकी एक लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. या ठिकाणी देशभक्ती गीतांनी आणि भारत मातेच्या जयघोषांनी संपूर्ण सभागृह दणाणले. स्वातंत्र्यापूर्वी अखंड भारत फार मोठा होता. स्वातंत्र्यानंतर भारत आणि पाकिस्तान हे स्वतंत्र देश झाले. भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, तर पाकिस्तान एक दिवस अगोदर चौदा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिवस साजरा करतो. पंधरा ऑगस्ट रोजी देशाचे पंतप्रधान हे लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकवतात. दिल्ली येथे ऐतिहासिक लाल किल्ला आहे, पण पाकिस्तानमध्ये लाल किल्ला आहे का? यावेळी तिथे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी ध्वज फडकवला, पण जिथे हा कार्यक्रम झाला ती जागा माहिती आहे का? स्वातंत्र्य दिन पाकिस्तानचे पंतप्रधान कोठे त्याचा राष्ट्रध्वज फडकवतात हे तुम्हाला माहित आहे का? अलास्कामध्ये आज दोन शक्तिशाली देशांचे राष्ट्राध्यक्ष भेटणार आहेत. व्लादिमीर पुतीन दोघांच्या बैठकीकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलं आहे, कारण साडेतीन वर्षापासून चाललेल्या युद्ध संपणार की चालू राहणार ते आज ठरेल. त्याचवेळी भारतासाठी सुद्धा ही बैठक खूप महत्वाची आहे. ग्लोबल टेन्शन आणि टॅरिफ वॉर दरम्यान अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांची बैठक होणार आहे. जगाचं लक्ष या बैठकीकडे लागलं आहे, कारण आजची बैठक यशस्वी टॅरिफमधून दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
एक ते दोन नव्हे तर चार महिला, ऐंशी वर्ष वृद्ध आणि आठ पूर्णांक सात कोटींच्या फसवणुकीचा प्रकार. मायनगरी मुंबईतून ऑनलाईन फसवणुकीचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एकटेपणा दूर करण्यासाठी एक वृद्ध हनी ट्रम्पच्या दलदलीत इतका अडकला की त्याला बाहेर निघताच आले नाही. चार महि चार महिलांनी मिळून असे जाळे विणला की त्यात अडकून वृद्धाने आपली आठ पूर्णांक सात कोटींची मेहनतची कमाई गमावली. आता सेंट्रल सायबर पोलिसांनी या प्रकरणाची नोंद केली आहे. काही महिन्यांपूर्वी मुंबईतील मालावडा येथील एक हादरवणारा आणि अस्वस्थ करणारा व्हिडिओ समोर आला होता. त्यात एका बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या माणसाने नवव्या मजल्यावरून एका मांजराला थेट खाली फेकल्याने मांजराचा मृत्यू झाला होता. त्यामुळे चांगलीच खळबळ माजली. त्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज खूप व्हायरल झाला होता. मुक्या प्राण्यांचा असा जीव घेतल्याने नागरिक संतापले होते. मात्र आता मुंबईतील बोरिवलीमध्ये या अशाच घटनेची पुनरावृत्ती झाल्याचे दिसत असून या प्रकरणी सातशे चौऱ्याण्णव वर्षाच्या वृद्ध इसमा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानेच एक मांजरीला इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून खाली फेकला आणि त्यामुळे तो मुका जीव मरण पावला. विलास पाटरे असे त्याचे नाव असल्याचं समजलंय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.